लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव चांदेश्वरी घाटात चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक दरीत कोसळला. अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही, मात्र ट्रकचं मोठं नुकसान. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील कासारीजवळ कासारी ते बोलठाण रोडवर असलेल्या चांदेश्वरी घाट उतरताना कन्नड सहकारी साखर कारखाना येथून ट्रक नंबर एम एच चार ओब्लिक जी एफ चौतीस चौऱ्याण्णव ही गाडी पंधरा टन ऊसाचा भुसा घेऊन धुळे जिल्ह्यातील नेर इथं जात असताना दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान अवघड वळणाहून जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं वळणावरील रस्त्याच्या कडेला असलेल्या संरक्षक भिंतीला धडक दिल्यानं भिंत तोडून सुमारे पन्नास ते साठ फूट खोल दरीमध्ये कोसळल्यानं गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं या गाडीचा चालक संदीप यास किरकोळ दुखापत झाली असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे की अपघातग्रस्त ट्रकसोबत आणखी दोन ट्रक होत्या. त्या ट्रकच्या चालकांच्या मदतीनं जखमी झालेला चालक संदीप हा बाहेर पडला व जवळ असलेल्या कासरी येथील एका डॉक्टरकडे उपचार घेतले असून त्याची प्रकृती स्थिर आहे. कन्नड ते चाळीसगाव रस्त्यावर असलेल्या औट्राम घाट अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानं बहुतांशी अवजड वाहने बोलठाण जातेगाव मार्गे चांदेश्वरी घाटातून सं छत्रपती संभाजीनगर नांदगाव या रस्त्यावर असलेल्या कासरी येथून चाळीसगावकडे जातात. या चांदेश्वरी घाटात मोठ्या प्रमाणावर उतार असल्यानं व तीन ठिकाणी अवघड वळणे असून तिथं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असल्यानं बहुतेक वेळा या घाटातून गाडी घेऊन जाणाऱ्या चालकांची धांदल उडते. अपघात झालेल्या गाडीच्या चालकाकडून देखील खड्डे चुकवण्याच्या नादात गाडी अपघातग्रस्त ठिकाणी गेलेली असावी अशी शक्यता नाकारता येत नाही, असे येणारे जाणारे वाहन चालकांमध्ये चर्चा सुरू होती. याबाबत ट्रक चालक संदीप याच्याकडे चौकशी केली असता त्यानं माहिती देण्यास नकार दिला. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.